वंदे वंदे. मंचावर उपस्थित मंत्रिमंडळातील माझे सहकारी, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदेजी, माझे दुसरे सहकारी रवींद्र चव्हाणजी, आपले लोकप्रिय उमेदवार, आपले आजचे खासदार आणि भावी खासदार Rajendra Gavit जी, त्याचप्रमाणे आमदार रवींद्र फाटकजी, पास्कल धनारेजी, श्रमजीवी संघटनेचे नेते आणि या संपूर्ण भागात आदिवासींमध्ये अतिशय चांगलं काम करणारे विवेक पंडितजी, जनार्दन पाटीलजी, ज्योतिताई ठाकरे, वसंत चव्हाण, सुभाष साटम, शिरीष चव्हाण, ईश्वर धुळे, आमचे श्रीनिवास वनगाजी, किरण चेंदवणकरजी, कैलास पाटील, राजन नाईक, गोपीनाथ नागरगोजे या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व सन्मान्य महायुतीचे पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, खरं तर 7-8 महिन्यापूर्वीच या ठिकाणी लोकसभेची पोटनिवडणूक झाली आणि त्या पोटनिवडणुकीमध्ये आपण Rajendra Gavit यांना निवडून दिलं होतं. पण त्या पोटनिवडणुकीमध्ये भाजप आणि सेना एक सोबत नव्हती, आम्ही वेगवेगळं लढलो. पण आपण बघितलं असेल, इथल्या लोकांचा भाजप सेनेवर इतका विश्वास आहे, इतकं प्रेम आहे की भाजप आणि सेनेमध्येच ती लढाई केली. भाजप आणि सेना पहिल्या दुसऱ्या क्रमांकावर राहिली आणि त्यावेळेस ही बहुजन विकास आघाडी तिसऱ्या क्रमांकावर होती. आता या निवडणुकीमध्ये निवडणुकीचा निकाल स्पष्ट आहे. काय कारण आहे? याचं कारण असं आहे की आता वाघ आणि सिंह एकत्र आले. वाघ आणि सिंह एकत्र आल्यानंतर जंगलामधले किती लांडगे आणि कोल्हे एकत्रित आले तरी देखील ते लढाई जिंकू शकत नाही. आता ही लढाई वाघ आणि सिंहच जिंकणार आहे याबद्दल कोणाच्याही मनात शंका असण्याचं कारण नाही. आणि वाघ आणि सिंह एकत्रित आल्याबरोबर काय होतं बघा, हिंदीत म्हणतात शिट्टी पिट्टी गुम, तशी शिट्टी झाली गुम, नो शिट्टी, सुरुवात तिथनच झाली आहे. आता या लढाईमध्ये यापुढे खऱ्या अर्थानं माझी आपल्याला विनंती आहे, ज्या प्रकारे तुम्ही मागच्या निवडणुकीत त्यांना जागा दाखवली, या ठिकाणी ज्या प्रकारचं व्यवहार आपल्याला पाहायला मिळतो, ज्या प्रकारची लोकांना वागणूक आपल्याला पाहायला मिळते, एक प्रकारे लोकांना जखडून ठेवण्याचं काम, लोकांना बंधनात ठेवण्याचं काम, म्हणजे अनेक वेळा आपण असं म्हणतो देश स्वतंत्र झाला, नागरिकांना हक्क मिळाले, संविधानानं देश चालतो, पण या सगळ्या गोष्टीला हरताळ फासण्याचं काम जर कुठे होत असेल तर ते वसई विरारच्या भागामध्ये होताना आम्हाला दिसतं. आणि म्हणून ही लढाई जशी देशाची लढाई आहे तशी वसई विरारच्या मुक्तीची देखील ही लढाई आहे. आणि आपण एकदा का यांना घरी बसवलं की आता इजा बिजा तिजा, तिसऱ्यांदा हे घरी बसले की पुन्हा हे बाहेर निघत नाही. आणि म्हणून ही संधी आपल्याला प्राप्त झाली आहे. या निवडणुकीमध्ये या संधीचा पुरेपूर उपयोग करा. बंधू भगिनींनो, आताच शिंदे साहेबांनी सांगितलं, ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे, ही काय ग्रामपंचायतची, महानगरपालिकेची, वॉर्डाची निवडणूक नाही आहे. जो खासदार आपण निवडून देतो त्याला देशाच्या लोकसभेत जायचं आहे, या देशाच्या नीतीचं निर्धारण करायचं आहे, या देशाचे कायदे तयार करायचे आहेत, या देशाची अर्थव्यवस्था बघायची आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये ज्यांना त्या ठिकाणी कोणी ओळखत नाही, ज्यांना त्या ठिकाणी कुठलं वजन नाही आणि ज्यांचा येणार नाहीच आहे पण आला तर एक खासदार या ठिकाणी निवडून येईल, अशा लोकांना निवडून पाठवून खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपण काहीच मिळवणार नाही आहोत. आणि आपण बघा कुठल्या गटामध्ये ते आहेत. आता या देशामध्ये दोन गट पक्के झाले. एक गट आहे 50-55 वर्ष ज्यांनी या देशामध्ये अनाचार, अत्याचार, दुराचार आणि भ्रष्टाचार केला, तो काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, बहुजन विकास आघाडी, 56 पक्षांचा गट. आणि दुसरीकडे देशभक्तांचा गट आहे, राष्ट्रभक्तांचा गट आहे, दुसरीकडे मोदींचा गट आहे की ज्यामध्ये या ठिकाणी भाजप असेल, Shiv Sena असेल, श्रमजीवी संघटना असेल, रिपाई असेल, रासपा असेल, अशी आमची एक महायुती ही दुसऱ्या बाजूला आहे. बंधू भगिनींनो, या निवडणुकीमध्ये फैसला हाच करायचा आहे की देशभक्तांच्या सोबत राहायचं की भ्रष्टाचारांच्या सोबत राहायचं, देशाला स्वाभिमानानं उभं करणाऱ्यांसोबत राहायचं की देश विकणाऱ्यांना मदत करणाऱ्यांसोबत राहायचं, याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे. खरं तर आपण बघा, या ठिकाणी काय अवस्था आहे? आज मोदीजींनी ज्या प्रकारचं नेतृत्व या देशाला दिलं, गेल्या 5 वर्षामध्ये पारदर्शी प्रामाणिकतेनं मोदीजींनी देशाचा कारभार या ठिकाणी हाकला, इतक्या चांगल्या प्रकारे काम केलं, देशाचं चौकीदार म्हणून काम केलं. या देशाच्या तिजोरीवर डल्ला मारणाऱ्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम त्यांनी केलं. मला आता शिंदे साहेब सांगत होते की काही लोकांना जेलमध्ये जाण्याची घाई झाली आहे. ते म्हणतायत की आता त्या ठिकाणी कोठडी खाली आहे, तुमची वेळ आली की तुमचाही नंबर लावू. आमच्या कोठडीमध्ये तुमच्यासारखे खूप लोक लाईन लावून आहेत, एकच कोठडी नाही आहे, पुष्कळ कोठड्या आहेत. हा मोदीजींचं राज्य आहे. जे जे भ्रष्टाचार, अनाचार, दुराचार करतील त्या प्रत्येकाकरता कोठडी तयार ठेवली आहे. ज्याच्या ज्याच्या मनामध्ये कोठडीत जायचं आहे त्याला तथास्तु म्हटल्याशिवाय आम्ही राहणार नाही. पण बंधू भगिनींनो, एकीकडे पारदर्शी प्रामाणिकतेनं काम करणारे मोदीजी आहेत, या देशाचे चौकीदार म्हणून काम करणारे मोदीजी आहेत. आणि आता काय अवस्था आहे बघा, राहुल गांधी मोदीजींना म्हणाले चौकीदार चोर है, चौकीदार चोर है. त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं, सुप्रीम कोर्टाने देखील सांगितलं, म्हणाले चौकीदार चोर आहे. काय झाली राहुल गांधींची अवस्था माहिती आहे? सुप्रीम कोर्टात आज त्यांनी ॲफिडेव्हिट दाखल केलं आणि चौकीदार चोर आहे म्हटल्याबद्दल सुप्रीम कोर्टाची राहुल गांधींनी आज माफी मागितली, क्षमा मागितली आणि त्यांना ॲफिडेव्हिट दाखल करून या ठिकाणी क्षमा मागावी लागली. जो प्रामाणिक असतो त्याच्याकडे जर तुम्ही तोंड, त्याच्याकडे जर तुम्ही जसं सूर्य असतो, सूर्याकडे चेहरा करून जर थुकलात तर तुमच्याच चेहऱ्यावर थूक पडते, तशा प्रकारे प्रामाणिक आहेत, देशभक्त आहेत. अरे खऱ्या अर्थानं या ठिकाणी मोदीजी असतील, आमचे उद्धवजी असतील, हे देशाकरता काम करणारे लोक आहे. यांच्याकडे पाहून तुम्ही थुकण्याचा प्रयत्न केला, तुमचा चेहऱ्यावरच तुमची थुंकी पडेल, त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळे तुम्ही असा प्रयत्न देखील या ठिकाणी करू नका. बंधू भगिनींनो, आपण बघितलं गेल्या 5 वर्षामध्ये या देशामध्ये गाव असो शहर असो, इतक्या मोठ्या प्रमाणात मोदीजींनी योजना तयार केल्या, प्रत्येकाच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला. जनधन सारखी योजना मोदीजींनी आणली, ज्या योजनेच्या माध्यमातून देशातल्या 34 कोटी गरिबांना बँकेचं खातं मिळालं. हे 34 कोटी लोक कोण होते? हे 34 कोटी ते होते जे बँकेच्या दारात गेले तर बँक त्यांना उभं देखील करत नव्हती, जे बँकेच्या दारात गेले तर चपराशी देखील त्यांना आत घेत नव्हता. अशा 34 कोटी लोकांना बँकेचं खातं देण्याचं काम मोदीजींनी केलं. काही लोकांना वाटलं बँकेचं खातं मिळाल्याने काय होणार आहे, पण मोदीजींच्या मनात वेगळंच होतं. राजीव गांधी जेव्हा देशाचे पंतप्रधान होते राजीव गांधी असं म्हणायचे की मी दिल्लीहून 1 रुपया पाठवतो तर शेवटच्या माणसाच्या खात्यात 15 पैसे पोहोचतात, 85 पैसे दलाल खाऊन टाकतात, 85 पैसे व्यवस्था आणि भ्रष्टाचार खाऊन टाकतो. मोदीजींनी सांगितलं न खाऊंगा न खाने दूंगा, 1 रुपया पाठवील तर तो बंदा 1 रुपया हा शेवटच्या माणसापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मोदीजींनी सगळ्या योजना डीबीटीवर नेल्या. कुठली योजना आता जर तुम्ही बघितली, घरकुलाची योजना असेल तर खात्यात पैसे, शौचालयाची योजना असेल खात्यात पैसे, स्कॉलरशिपची योजना असेल खात्यात पैसे, शेतीची योजना असेल खात्यात पैसे. आता कोणी आबू नाही, बाबू नाही, टाबू नाही, दलाल नाही, भ्रष्टाचार नाही, नेता नाही, थेट दिल्लीचा पैसा शेवटच्या माणसाच्या खात्यात जातोय. गेल्या 5 वर्षामध्ये जनधनच्या खात्यामध्ये मोदीजींनी 80,000 कोटी रुपये देशातल्या गरिबांना दिले. बिना दलालाचे हे पैसे आज गरिबाला या ठिकाणी मिळाले. बंधू भगिनींनो, एक नवीन कार्य संस्कृती या देशात मोदीजींनी सुरू केली. आज स्वच्छ भारत अभियानाच्या माध्यमातून शहरं स्वच्छ झाली, गावं स्वच्छ झाली. आज शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात अंडरग्राऊंड सिवेज असेल, सिवेज ट्रीटमेंट प्लांट असतील, सांडपाण्यावर त्या ठिकाणी निचरा असेल, घनकचऱ्याचं व्यवस्थापन असेल, हजारो कोटी रुपये मोदीजींनी शहरं साफ करण्याकरता दिली. या महाराष्ट्रातल्या अनेक महानगरपालिकांना, नगरपालिकांना मी पैसा दिला. दुर्दैवाने ज्या ठिकाणी अशी सत्ता होती की जी सत्ता केवळ स्वतःचाच विचार करायची, त्यांनी आपली शहरं चांगली केली नाही. पण ज्यांनी खऱ्या अर्थानं त्याचा योग्य उपयोग केला, आज ती शहरं साफ झाली, गाव साफ झालं. आज स्वच्छ भारत अभियानाच्या अंतर्गत हजारो हजारो लोकांच्या घरामध्ये या ठिकाणी शौचालय तयार झाले, कोट्यवधी लोकांच्या घरामध्ये शौचालय तयार झाले. तुम्ही बघा, जेव्हा मोदीजी देशाचे पंतप्रधान झाले त्यावेळी या देशामध्ये केवळ 45% लोकांकडे शौचालय होतं, 55% लोकांकडे शौचालय नव्हतं. आता देशातल्या 98% घरांमध्ये त्या ठिकाणी शौचालय आहे. म्हणजे 45%वरनं 98% शौचालय पोहोचवण्याचं काम या ठिकाणी मोदीजींनी केलं. कालपर्यंत ज्या आमच्या आया बहिणींना बाहेर जावं लागत होतं, आपल्या लज्जा रक्षणाचा प्रश्न होत होता, आज त्यांना त्या ठिकाणी शौचालय मिळत आहे. आज आपण बघितलं तर या ठिकाणी उज्ज्वलाच्या माध्यमातून गरीबाच्या घरी गॅस देण्याचं काम मोदीजींनी केलं. या देशामध्ये 13 कोटी परिवार असे होते की ज्या 13 कोटी परिवारांमध्ये चुलीवर स्वयंपाक व्हायचा, मोदीजी म्हणाले एक आमची आई, एक आमची बहीण जेव्हा चुलीवर स्वयंपाक करते, रोज तिच्या शरीरात इतका धूर जातो, एखाद्या व्यक्तीने 300 बिड्या पिल्या तर त्याच्या शरीरात जेवढा धूर जातो तेवढा धूर रोज आमच्या माय माऊलीच्या शरीरात जातो. ती रोज थोडी थोडी मरते, ती रोगराईनं ग्रसित होते. आणि म्हणून या 13 कोटी परिवारांना मोफत गॅसचं सिलेंडर देण्याचं काम हे मोदीजींनी केलं. धुरापासून मुक्त करण्याचं काम हे त्या ठिकाणी मोदीजींनी केलं. आज प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून प्रत्येक गरीबाला घर देण्याचं काम मोदीजींनी सुरू केलं आहे. गाव असेल, शहर असेल, 2022 सालापर्यंत प्रत्येक गरीबाला घर मिळालं पाहिजे. एक मोठा कार्यक्रम हातामध्ये घेतला, हजारो कोटी रुपये त्या ठिकाणी दिले. आज आपण बघा, अशा प्रकारचा कार्यक्रम जर असता तर या ठिकाणी वसई विरारमध्ये आमच्या लोकांना अनधिकृत बांधकामामध्ये राहावं लागलं नसतं, असा कुठला झोलझाल टॅक्स द्यावा लागला नसता. या ठिकाणी जास्त लोकांना मुद्राच्या माध्यमातून या ठिकाणी 50,000पासून 10 लाखापर्यंतचं कर्ज हे विना तारण मिळालं. आपल्या maharashtra मध्ये 1.25 कोटी लोक या मुद्राच्या माध्यमातून आपल्या पायावर उभे राहिले आणि आज आपला व्यवसाय ते करतायत. या देशातल्या गरीबाला पारदर्शी प्रामाणिकतेतनं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सोयी देण्याचा प्रयत्न आपण केला. आज केंद्रातलं सरकार असेल, राज्यातलं सरकार असेल, इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कामं चालली आहेत. आज MMRDA असेल, राज्य सरकार असेल, याच्या माध्यमातून या विरारच्या वसईच्या भागामध्ये 10,000 कोटी रुपयाची कामं आम्ही करतोय. विरार डहाणू चौपदरीकरण 3,500 कोटी रुपयाचं आम्ही करतोय. विरार अलिबाग मल्टीमॉडेल कॉरिडॉर 2,250 कोटी रुपयाचा आम्ही करतोय. विरार ते चिरनेर आणि अलिबाग पर्यंत मेट्रो ही 12,975 कोटी रुपयाची, त्याचं आता आम्ही या ठिकाणी DPR तयार करतोय. या ठिकाणी लॉजिस्टिक पार्क आम्ही करतोय. सूर्या पाणी पुरवठा योजनेच्या अंतर्गत 300 कोटी रुपयाचं काम आपण करतोय. वसई ते भाईंदर हा जो पूल आहे की ज्याने थेट आपण जोडले जाणार आहोत, या पुलाकरता 1500 कोटी रुपये आपण दिले, त्याची निविदा आपण काढली, लवकरच त्याचं काम आपण या ठिकाणी सुरू करणार आहोत. आणि त्यासोबत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वॉटर ट्रान्सपोर्ट आपण सुरू करतो आहोत. घोडबंदर ते जैसल पार्क या रस्त्याकरता आपण 55 कोटी रुपये दिले, त्यासोबत आपण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आता वॉटर ट्रान्सपोर्ट तयार करून त्या माध्यमातून या ठिकाणी कल्याणपासनं तर आपल्या या सगळ्या भागापर्यंत वॉटरवेज तयार करतो आहोत की ज्या माध्यमातून आपल्याला अगदी स्वस्तामध्ये एक एफिशियंट अशा प्रकारची ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम मिळेल. बंधू भगिनींनो, आज पैशाची कमतरता नाही आहे.
पाहिजे तेवढा विकासाला पैसा देण्याकरता राज्य सरकार, केंद्र सरकार तयार आहे, पण या ठिकाणी पैसा आला की तो कुठे जिरतो हे आम्हाला समजतच नाही. आम्ही इतर ठिकाणी पैसा दिला की कामं दिसतात आणि इथे पैसा दिला की तो पैसा कुठे जिरतो, तो कुठे मुरतो हे आम्हाला लक्षातच येत नाही आणि मग निघून जायचं. आपण बघितलं या देशामध्ये पाकिस्तानी आतंकवादी यायचे, बॉम्बस्फोट करायचे, निघून जायचे. आम्ही त्यांच्यावर कुठलीही कारवाई करत नव्हतो. तुम्ही आठवण करा, 2008 साली मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाले, किड्या मुंग्यासारखे आमचे लोक मारून टाकले, लोकांमध्ये संताप उभा राहिला. काय केलं तेव्हाच्या सरकारनं? तेव्हाच्या सरकारनं केवळ पाकिस्तानचा निषेध केला. लोक चिडले तर तीव्र शब्दात निषेध केला. मग युनायटेड नेशन मध्ये गेले, तिथे भाषण केलं, म्हणाले बघा बघा तो पाकिस्तान आमच्या बाजूचा देश आमच्याकडे शिरतो, बॉम्बस्फोट करतो, तुम्ही त्याला रागवा. म्हणजे एखाद्या गल्लीमध्ये बंडूनी खंडूला मारायचं आणि खंडूनी बापाकडे जाऊन सांगायचं, बापू बापू बंडू मला मारतो, तुम्ही बंडूला रागवा. अरे 125 कोटी लोकांचा हा देश, या देशाच्या प्रधानामध्ये ही हिंमत नव्हती की उभा राहील आणि सांगेल पाकिस्तान खबरदार, जर माझ्याकडे घुसण्याचा प्रयत्न केला तर तुझ्या हद्दीत घुसून तुला ठोकेल, हे म्हणण्याची हिंमत या देशाच्या नेतृत्वामध्ये नव्हती. पण बंधू भगिनींनो, परिस्थिती बदलली. या ठिकाणी कुरकुर करायचे, त्या त्यावेळी आमची सेना म्हणायची आम्हाला परवानगी द्या, पण देशाच्या नेतृत्वात हिंमत नव्हती. देशाचं नेतृत्व म्हणायचं थांबा, आम्ही चर्चा करतोय, आमची चर्चा चालली आहे. ते बॉम्बस्फोट करायचे, हे चर्चा करायचे. मोदीजींनी सांगितलं नवीन भारत आहे, हा चर्चा करणारा भारत नाही आहे. आणि म्हणून मोदीजींनी सांगितलं याचना नहीं अब रण होगा, संघर्ष महाभीषण होगा. आणि एक भीषण संघर्ष सुरू केला आणि पाकिस्तानला 2 दिवसात वटणीवर आणण्याचं काम या देशामध्ये मोदीजींनी केलं. मगाशी शिंदे साहेबांनी सांगितलंय खरं आहे, आपला अभिनंदन 2 दिवसात परत आला, याचं कारण काय माहिती आहे? अमेरिकेने परवा सांगितलं भारताचे 12 मिसाईल तयार होते, अशा परिस्थितीत होते की भारताने सांगितलं तुम्हाला 48 तासाची वेळ देतो, आमच्या अभिनंदनला परत करा. अमेरिकेने देखील पाकिस्तानला सांगितलं हा भारत ऐकत नाही. चीनने पण सांगितलं भारत ऐकत नाही, बाबा रे तू परत करून टाक. 48 तासात गुडघ्यावर इम्रान खान आले आणि त्या ठिकाणी आपल्या भारताचं अभिनंदन आपल्याला परत करावा लागला. बंधू भगिनींनो, एकीकडे आपल्या देशाच्या सैन्याने एवढं शौर्य दाखवलं.